मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे अंधेरीमधील हल्दीरामचं रेस्टॉरंट आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण अंधेरीला जाणार आहोत. तर अंधेरीला जाण्याचं कारण म्हणजे अंधेरीला आपण एका रेस्टॉरंटला भेट देणार आहोत. रेस्टॉरंट म्हणजे एक युनिक पद्धतीने बनवलेलं असे डिझाईन आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण आता अंधेरी जाण्यासाठी ट्रेन पकडतोय. तुम्ही बघू शकता, आता आपण ट्रेन पकडून डायरेक्ट अंधेरीला पोहोचणार आहोत. मित्रांनो, आपण आता अंधेरीला पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता अंधेरी स्टेशन. आणि आपण आता अंधेरी स्टेशन ईस्टला जायचं आहे. तर आपण वरती आलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता तिकीट काउंटर आहे समोर आणि आपल्याला आता ईस्टला जायचं आहे. मित्रांनो, आपण अंधेरी स्टेशनला उतरलो आहे आणि आता आपण चाललो आहे अंधेरी स्टेशन ईस्टला जायचं आहे. अंधेरी स्टेशन ईस्टला चाललो आहे. खाली इकडेच हल्दीराम हॉटेल आहे. एक युनिक डिझाईन बनवले, तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओमध्ये पुढे. तर फायनली आपण मित्रांनो आता पोचलो आहे रेस्टॉरंटच्या समोर. तुम्ही बघू शकता इकडे रेस्टॉरंट तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पूर्ण बघायला भेटणारच आहे. बघू शकता इकडे डिझाईन कशी युनिक पद्धतीने बनवले आहे ते. ट्रेनचा डब्याची डिझाईन ही तुम्ही बघू शकता इकडे युनिक बघण्यासारखी डिझाईन आहे. पण आहे का आता बंद आहे? haldiram restaurant तुम्ही बघू शकता. इकडून पायऱ्यांवरती तुम्ही वाचू शकता काय काय लिहिले आहे ते. हल्दीराम एक्सप्रेस मस्त असं डिझाईन केलेलं आहे एकदम युनिक पद्धतीने. आणि मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता काय काय व्हेरायटी भेटते ते. आणि हे लोकेशन अंधेरी ईस्टचं आहे. तुम्ही बघू शकता अंधेरी ईस्टला बाहेर येताना हे लोकेशन आहे.
मित्रांनो बघू शकता इकडे समोसा पाव, बटर दाबेली सर्व इकडे व्हेरायटी लिहिलेली आहे जे आहे ते. मित्रांनो बघू शकता हा पाठचा भाग आहे जो हॉटेलचा आहे तो एकदम सेम ट्रेनच्या डब्याचा लुक दिला आहे. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडल्यास तर शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा.